दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माळशिरस तालुक्यावर भारतीय जनता पक्षानं विशेष लक्ष केंद्रित केलेलं आहे. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा हा तालुका आहे. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार मोहिते पाटील यांनी भाजपची साथ केली नव्हती, ते तटस्थ राहिले होते. त्यामुळं या ठिकाणी भाजपला पराभूत व्हावं लागलं. हे सगळं माहीत असल्यामुळं आणि यानंतरच्या काळामध्ये भाजपनं शांत राहत माळशिरस भागामध्ये आपली ताकद वाढवण्याकरता म्हणून माजी आमदार राम सातपुते आणि माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना ताकद दिली. आणि आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी अकलूज नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे, तत्पूर्वी भाजपमध्ये अनेकांचे पक्षप्रवेश करून घेतले जात आहेत. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष आणि मोहिते पाटील यांचे प्रतिस्पर्धी असणारे प्रकाशबापू पाटील यांचा कालच पाणीव या ठिकाणी भाजपमध्ये प्रवेश झाला. जलसंपदा मंत्री radhakrishnavikhepatil, त्याचबरोबर बांधकाम मंत्री छत्रपती shivendrarajebhosale, पालकमंत्री jaykumargore यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश झाला आणि प्रकाश पाटील व त्यांचं संपूर्ण कुटुंब हे भाजपमध्ये सामील झालेलं आहे. याचबरोबर तत्पूर्वीही माळशिरस तालुक्यातील अनेक जणांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे आणि आणखीन काही प्रवेश येत्या काळामध्ये होणार आहेत. यामुळं मोहिते पाटील यांना अकलूज नगर परिषद निवडणुकीपूर्वी शह देण्याकरता भाजपनं मोठी व्यूहरचना या ठिकाणी आखलेली आहे. आणि यावेळी भाषणामध्ये बोलताना radhakrishnavikhepatil यांनी राम सातपुते आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं भरपूर कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की राम सातपुते हे माजी आमदार नाहीत तर विद्यमान आमदार आहेत असंच आम्ही समजतो, कारण ते या तालुक्याच्या विकासाकरता सतत प्रयत्न करत असतात, सतत कामं घेऊन येत असतात. याचबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर हे सुद्धा माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदारच आहेत आणि ह्या दोघांच्या आग्रहापोटीच आपण इथल्या ज्या सिंचन योजना रखडल्या त्याकरता मंजुरी दिलेली आहे. नीरा देवघर प्रकल्पाला 967 कोटी रुपये दिलेत. येत्या 2 वर्षामध्ये सिंचनाचे हे प्रकल्प पूर्ण करून जी वंचित 22 गावं सुद्धा पाण्यापासून होती त्यांनाही पाणी दिलं जाईल. यावेळी त्यांनी राम सातपुते यांचं तोंड भरून कौतुक केलं. याचबरोबर रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि पालकमंत्री jaykumargore यांचंही कौतुक केलं. jaykumargore यांच्या हातीच सोलापूर जिल्ह्याचं सारथ्य आहे हे त्यांनी स्पष्ट केलं. पहा काय म्हणाले radhakrishnavikhepatil.
आणि मित्रांनो, आज या ठिकाणी येत असताना आपले जे खासदार आहेत रणजितसिंह निंबाळकर साहेब, ते माजी खासदार नाही, ते खासदार आहेत, आपले परमनंट खासदार आहेत. आपल्याला राम सातपुते माजी नाही, ते आपले आमदारच आहेत. त्यांनी जी मागणी केली होती 22 गावांना पाणी देण्यासंदर्भामध्ये, त्यासाठी आपण MIP मध्ये 118 कोटी रुपये मंजूर आपण केलेत. मग 2 वर्षामध्ये आपण या सगळ्या गावांना पाणी द्यायची आपण व्यवस्था करू. तुमच्या नीरा देवघर प्रकल्पासाठी सुद्धा आता आपण यंदा 967 कोटी रुपये आपण दिले. नीरा देवघर प्रकल्प पूर्ण करताना की राहिलेल्या उजव्या कालव्याचं काम आहे 87 ते 135 किलोमीटर, हे तुम्हाला मी 2 वर्षात पूर्ण करून देतो. 100% त्या भागाला पाणी द्यायची व्यवस्था आपण करू. जे माळशिरस तालुक्यातील काही गाव वंचित राहिले होते, ज्यांना बारामाही पाणी पाहिजे होते, मासमोड माचनूर, माचनूर. इतकं मला राम सातपुतेचा आग्रह आहे. मुंबईला आले का ते माचनूरचं काय 12 महिन्याचं काय. मला रामभाऊ तुम्हाला सांगायला आनंद होतो, इथे येताना 12 महिने कालवे चालतील अशा आता त्याला मान्यता देऊन टाकल्या, परवानगी देऊन टाकल्या. 12 महिने पाणी तुम्हाला. तर रामभाऊमध्ये क्षमता आहे, लाख पाणी पाणी काय. आणि आता रामभाऊ कामाला लागा, निंबाळकर साहेब तर आहेतच आहे. आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे सारथ्य सगळ्यांचं कोणाकडे? जयकुमार भाऊकडे आहे. नाद करायचा नाही असं मी सांगितलं.